तर झेंडूच्या फुलाला ना छान असे झेंडूचे फुलं लागलेले आहेत. तर आपल्याला गजरा म्हणजे हार बनवण्यासाठी ना झेंडूचे फुलं घ्यायचे आहेत तोडून. हो का, मी एवढे तोडलेले आहेत तिथं का, आणि इकडं काय तोडलेले आहेत. तर खूप सुंदर असे झेंडूचे फुलं आलेले आहेत. झेंडूचे फुलं ना काढून ह्याचा गजरा बनवायचा आहे. गजरा म्हणजे हार बनवायचा आहे. तर छानपैकी असे फुलं लागलेले आहेत मस्तपैकी. आपण सर्व फुलाची हार्वेस्टिंग करून घेतलेली आहे. हो का, मिरची पण काढलेली आहे. ते सुंदरपैकी फुलं लागलेले आहेत. तुमच्या टेरेस गार्डनवरती तुम्ही काय काय लावलंय, कोणत्या कोणत्या भाज्या आहेत, कोणत्या कोणते फळं आहेत. ही माझ्या इथं चिक्कू आहे, असा छोटे छोटे चिक्कू लागले. तर इकडं तुत्तूचं झाड आहे. इकडं जे आहे ना ते आहे ॲपल बोराचं झाड आहे. का ॲपल बोर भरपूर लागलेले आहेत असे. असं ग्रो बॅगमध्ये, मोठा ग्रो बॅगमध्ये लावलेला आहे. इकडं आहे कढीपत्ता आणि हे आपण फुलाची हार्वेस्टिंग एवढी करून घेतलेली आहे. तर सुंदरपैकी असे फुलं झेंडूचे आणि हे मिरच्या पण काढलेल्या आहेत. खूप छान असे फुलं आपण तोडून घेतलेले आहेत झाडाची, हे बाय झेंडूच्या झाडाची मस्तपैकी. आता वांगे आहेत का बघायचंय आपल्याला. हे इकडचं वेलवेटचं, मी ना फुलावरती छोटं वेलवेटचं ठेवणार आहे.
असं वाटतं वेलवेटमध्ये फुलाचं झाड, फुलाचं वेलवेट फुलांमध्ये ठेवलेलं आहे आपण मस्तपैकी असं. हे का इकडं मिरच्या लय सुंदर लागल्या आता, तोडून घेतलेले आहेत, आत्ताच तोडलेले आहेत. आणि फुलं तर किती सुंदर लागले तर मस्तपैकी असे. ही आपले टमाटरचे झाडं. हे जे आहे ना कोरफड आहे, मस्तपैकी असे आली आहे बघा कोरफड, आयुर्वेदिक आहे. इकडं पण टमाटे आहेत. सगळ्यात सुंदर मला वेलवेटचे झाडं आवडते, तर झेंडूची फुलं आवडतात मस्तपैकी आणि गुलाबाची पण. आणि हे जे आहे ना हे भेंडीचं आहे बघा, गावरान भेंडीचं मोठं लट आलेलं आहे हे झाड. भेंडी कधी लागते माहीत नाही. आणि हे इकडचं आहे ना इकडं वरती गेलाय, ती वेल असे ना खाली ग्रो बॅगमध्ये आहे त्याचे वेल. छानपैकी असे ग्रो बॅगमध्ये वेल आहेत, असे वरती गेलेले आहेत. हा आहे वरण्याचा वेल आणि दुधी भोपळ्याचा वेल म्हणजे लौकी. तर छानपैकी हे पण आलेले आहेत. आता याला हिवाळ्यामध्ये शेंगा लागतात मस्तपैकी. आणि दुधी भोपळ्याला तर फुलं लागले तर छानपैकी हो का दुधी भोपळ्याला फुलं लागले तर. पण हे असं जर फुलं असेल ना तर हे नर जातीचं असतं फुल, आणि ज्या फुलामागं असं फळ येईल ना ती मादी जातीचं असतं. तर सुंदरपैकी असं वांगे पण सुंदर हो का आलेले आहेत. तर मी वांगे काढून घेणार आहे मस्तपैकी असे वांगे. उद्याच्या भाजीला आपण वांगे काढून घेऊ. जर वांग तुटत नसेल ना तर असं पिळा घालायचा त्याला. पिळा घालून निघत नाही, किती गच्च वांग आहे हो का. तर छानपैकी असं वांग पण काढून घेतलेलं आहे आपण.
तर टमाटे आहेत तर पण आहे, हे पण काढून घेता. छोटे छोटे मस्त वांगे लागलेले आहेत. वांग्याचे 4 जरी वांगे काढले ना तरी आपल्याला भाजी भरपूर होते याची. इकडं मोठं लागलेलं आहे. 4-5 वांगे झाले की भाजी झाली आपली. तर छानपैकी असे वांगे पण आपण हार्वेस्ट केलेले आहेत. कवळं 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 वांग आहे. टमाटे आणखी आले नाहीत, हिरवे आहेत टमाटे. ज्यावेळेस टमाटे येतील ना त्यावेळेस तुम्हाला टमाटे पण काढून दाखवीन मी. तर खूप छान असं पत्तागोबी पण आलेली आहे. इकडं सुंदरपैकी अशी अद्रक आलेली आहे. तर हो का, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? मस्तपैकी अशी फुलाची हार्वेस्टिंग केलेली आहे. इकडं बोराचं झाड आहे. छानपैकी असे फुलं आलेले आहेत. फुलं आणि वांगे खूप सुंदर आलेले आहेत.
तर कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? आणि जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.